तुल्यबळ शिवराज
पैलवान शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान नांदेड करून खेळलेले आहेत.
सगळ्यांना
तर वाशिम जिल्ह्यातून पैलवान राहुल सूळ, काका पवारचे पट्टे.
सगळ्यांना विनंती आहे, कुस्त्याच्या
असे तसे पाहिले तर हे दोन्हीही पट्टे काका पवार
चार आणि इथं गर्दी करू नये.
आंतरराष्ट्रीय कुस्ती केंद्र पुणे. एक अनुभवसिद्ध पैलवान, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे, लाल कास्टूमचा, उंच पुरा, पहाडी शरीर यष्टीचा, बलदंड ताकदीचा, अत्यंत अनुभवी असणारा मल्ल.
पात्रता फेरीची लढत. ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं नांदेडचं प्रतिनिधित्व करत गादी आखाड्यावर आलेल्या शिवराजच्या खात्यामध्ये स्टेप आउट. निष्क्रिय पट्ट्याच्या बाहेर प्रतिस्पर्धी खेळाडू गेल्यामुळं शिवराजला एक गुण.
तर पैलवान राहुल सूळ हा काका पवार यांचा पट्टा वाशिम जिल्ह्याकडून खेळत आहे आणि शिवराज पैलवान नांदेड जिल्ह्याकडून खेळत आहेत.
यापूर्वी नरसिंग यादव आणि विजय चौधरी हे दोन कुस्तीगीर ट्रिपल महाराष्ट्र केसरी झाले आणि त्यांच्या बरोबरीने कामगिरी करणारा शिवराज यावर्षी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात लढतोय.
या ठिकाणी एक गुण घेऊन पैलवान शिवराज राक्षे पुश करून एका गुणाची आघाडी आहे.
पुन्हा एकदा स्टेप आउटचा एक गुण. सरपंचाचा निळा कॉस्ट्युम धारण केलेल्या कुस्तीगीराला इशारा, पहिला कुस्ती करा. कुस्तीची टाळाटाळ, स्टेप आउटचा एक.
लाईव्ह आहे, चालू आहे,
सरपंचाने यापूर्वी सूचना दिलेली होती, फिलिंग the hold, डावाच्या पट्टीतून बाहेर
नेट आहे.
सात झिरो
गेल्याबद्दल पुन्हा एक.
किती कॅमेराचा आहे डिव्हाइस?
सहा झिरो.
चार आणि आता पुन्हा एकदा स्टेप आउट, पाच गुणांची भक्कम आघाडी.
डेकलिन आहे का? कुठला आहे डेकलिन?
नगरसेवक कुमार भाऊ वाकळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
लाल कास्टूम धारण केलेला शिवराज राक्षे.
कुठं? कोल्हापुरात, मुंबई टू कोल्हापुरात.
त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपतदादा बारसकर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
निष्क्रियतेचा इशारा.
शहाऐंशी किलो तृतीय क्रमांकासाठी कुस्ती लागेल.
आमदार संग्रामभैया जगताप यांच्या वतीने सहर्ष सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे.
किती कॅमेरा लागतील?
आणि
हा,
वारंवार कुस्ती
हे मधल्या लॉबी मधले जेवढे असतील त्यांनी स्टेजवर इकडे या, स्टेजवर या.
सर, थोडा माईक कंट्रोल करा सर प्लीज.
मोहन गुंजाळ
कुस्ती चालू चालू
तीनशे आउटपुट आहे.
इकडे इकडे या. हे घ्या ना सगळे, इकडे घ्या, स्टेजवर घ्या इकडे सगळं. मध्ये नका थांबून देऊ कोणाला.
व्यासपीठावरचा माईक थोडा कंट्रोल करा.
तिथली गर्दी कमी करा बाउन्सर, कोणाला वर थांबून देऊ नका. आता
आखाडा क्रमांक एक वर शहाऐंशी किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती होईल. विशाल मस्के संभाजीनगर लाल पट्टी, सुनील जाधव सोलापूर शहर निळी पट्टी.
जेड नाईट आहे का?
यानंतर तयार राहा.
ऐका, माईकवर कंट्रोल करा.
जेड नाईट आहे.
शहाऐंशी किलो तृतीय क्रमांक, त्यानंतर शहाऐंशी किलो फायनल.
स्टेप आउट आहे,
हा,
फिलिंग the hole question आहे, त्याला थांबून सांगा. दोन ताकीद दिल्यात पहिल्यांदा आपल्या झाली तर आपण कुस्तीत पराभूत व्हाल, प्रतिस्पर्धी कुस्तीगीराला विजय घोषित केला जाईल. कुस्ती करा.
पैलवान शिवराज राक्षे आठ गुणाची आघाडी घेत पुन्हा एकदा ताबा घेऊन पुन्हा बाहेर ढकलून डेंजर गुण मारलेत आणि अशा पद्धतीनं टेक्निक फॉल
संपलेल्या कुस्तीमध्ये विक्रम सिंह
दादा खाली बसून घ्या.
दहा दहा गुणाचे
दादा पांडोळे
गुणाधिक्यावर शिवराज राक्षे नांदेड
खाली बसून घ्या सगळे.
या ठिकाणी विजय झालेले आहेत.
विजय सलामी.
ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात उतरलेल्या शिवराज राक्षेची तांत्रिक.
चालू अब्दुल लाल पट्टीमध्ये या.
यानंतर सत्तावन्न किलो लाख मोलाचं ब्रॉन्झ पदकासाठी लढत.
अनिकेत ठोंबरे, मुंबई उपनगर, निळ्या पट्टीमध्ये या.
आणि मॅट क्रमांक एक वरती चालू असलेली शहाऐंशी किलो वजन गटाची
अविनाश माने सोलापूर ब्लू काशोम, तुषार जाधव यवतमाळ ब्लू काशोम, सत्तावन्न किलो ब्रॉन्झ पदक.
कोण बनेगा चॅम्पियन? समोर आपल्या ऑपोजिट हा कुस्ती चालू आहे.